तर पालखी आली बरं का जवळजवळ, पार जवळजवळ आली. म्हणजे एक बारकी पालखी पुढे गेली. मी आताच पाया पडून बाहेर आले बारक्या पालखीच्या आणि मोठी पालखी अजून यायची. तर मी चालले आता आवरून तिकडं चालले मी मोठ्या पालखीला. आली वाटतं जवळ, फटाकडे हे वाजते. तर चला मी पण चालले.
तर बघा आली पालखी आता जवळच. थांबवतात का नाही काय माहिती पण.
जावा का?
पालखी पुढे गेली आणि गाड्या आता मागणं चालल्या. टेम्पो ही सगळ्या गाड्या ना पालखीच्याच इथं. मोठे मोठे टेम्पो ही गाड्या, अजून पाण्याचे तसले टँकर, सगळ्या पालखीच्याच आहेत गाड्या ह्या. दरवर्षी इतकीच एवढीच उलटी, ह्या वर्षी म्हणतात कमी आहेत माणसं, मग काय माहिती. वाटली बरं का थोडी कमी, दरवर्षी लय असत्यात. आता पाण्याला पण कोण येत नाही, एवढी तेवढी येतात पाणी प्यायला, एवढं कोण येत नाही. मग अशी एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली, लय म्हणजे लय गर्दी झाली. पाणीच कसलं ते पुरत नव्हतं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हे इकडे या, इकडे ये
Bye bye.
ऐ, ऐ. आवाज वाढवून.